नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर या क्षणाच्या महत्त्वाच्या मोठ्या टॉप 9 बातम्यांवर. राज ठाकरेंचा मुन्नाभाई उल्लेख करत मुख्यमंत्र्यांनी निशाणा साधला. मुन्नाभाई चित्रपटामध्ये संजय दत्तला गांधीजी दिसतात, तसंच एकाला बाळासाहेब दिसतात. या मुन्नाभाईचा केमिकल लोचा झालाय असा टोला देखील मुख्यमंत्री लगावत आहेत.
म्हटलं कोणाला त्याच्या भ्रमात राहू दे ना, आपण काय करायचं? म्हणजे तसं नाहीये, तुम्ही त्या पिक्चरचा शेवट नाही बघितला. म्हटलं काय, शेवटी त्या संजय दत्तला कळतं की साला आपण के भेजे में केमिकल लोचा होईल आहे. तरी केमिकल लोच्याची केस आहे.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांच्या बाबरी पाडण्याच्या विधानावरून टोला लगावला. देवेंद्रजी, तुम्ही बाबरीवर चढायचा प्रयत्न जरी केला असतात तरी बाबरी पडली असती असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी फडणवीसांना टोला लगावलाय.
देवेंद्र तिकडे खरंच गेला होतात ना, तर नुसता चढायचा प्रयत्न केला असता तरी बाबरी तुमच्या वजनाने खाली आली असती.
देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्र्यांच्या टीकेवर पलटवार केला. हा तर आणखीन एक टोमणे बॉम्ब निघाला, जवाब मिलेगा और ठोक के मिलेगा असं फडणवीस म्हणताय. किरीट सोमय्यांना सुरक्षा तुम्ही दिली, मग हल्ल्यासंदर्भात आम्हाला काय विचारता अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केंद्राकडून आलेल्या पत्रावरून केली आहे. सॉसची बाटली सोमय्यांना कुणी दिली असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला.
तो सॉसचा फोटो आल्यानंतर दिल्लीतनं पत्र आलं की याला केंद्राची सुरक्षा असताना ह्याच्यावरती हल्ला झाला कसा? पण सुरक्षा तुम्ही दिली ना, मग तुम्ही काय आम्हाला विचारता? सुरक्षेला विचारा ना खरं काय झालं. सॉसची बाटली दिली कोणी विचारा त्यांना.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी राणा दाम्पत्यावर निशाणा साधलेला आहे. मातोश्रीवर येऊन हनुमान चालिसा पठणाचा प्रयत्न केला, परंतु आमचे अंगार बघून पळून गेले असं मुख्यमंत्री म्हणाले.
मातोश्रीवरती कोणीतरी एकाने यायचा प्रयत्न केला होता, ती आमची अंगाराजी कशी अंगारासारखी भडकली, कुठल्या कुठे पळून गेले. हे मुद्दामून चालले. महाराष्ट्र पेटत का नाही, महाराष्ट्र पेटत का नाही?
देवेंद्र फडणवीस यांची आज मुंबईच्या गोरेगावमध्ये उत्तर सभा पार पडणार आहे. या सभेमध्ये फडणवीस काय बोलणार याकडे लक्ष आहे. अभिनेत्री केतकी चितळेला आज ठाणे न्यायालयामध्ये हजर केलं जाणार असल्याची माहिती डीसीपी लक्ष्मीकांत पाटील यांनी दिली. ऑस्ट्रेलियाचा माजी क्रिकेटपटू अँड्रू सायमंडचा मृत्यू झालेला आहे. रात्री 10:30च्या दरम्यान कार अपघातामध्ये याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनं क्रिकेट विश्वाला धक्का बसलाय. न्यूयॉर्कमधील बफेलो इथल्या एका सुपरमार्केटमध्ये गोळीबार झालेला आहे. या गोळीबारामध्ये 10 जणांचा मृत्यू झालाय.
कालची संध्याकाळ गाजली ती अर्थातच मुख्यमंत्र्यांच्या सभेनं. पाहूया त्या संदर्भातल्या टॉप 9 बातम्या. काँग्रेससोबत उघड गेलो, भाजपसारखं पहाटे गेलो नाही असं म्हणत विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांच्या पहाटेच्या शपथविधीवर मुख्यमंत्र्यांनी टीका केली आहे.
आम्ही काँग्रेस सोबत गेलो, उघड गेलो, तुमच्यासारखा सकाळचा शपथविधी नाही केला आम्ही. मग तुम्ही केलं तर पवित्र आणि आम्ही केलं तर अपवित्र.
संभाजीनगरमध्ये ओबीसी गेला आणि औरंगजेबाच्या थडग्यावर डोकं टेकून आला. भाजपची A team, B team, C team ही काम करते अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली आहे. कुणाला तरी औरंगजेबाच्या थडग्यावर पाठवायचं, कुणाच्या तरी हातात भोंगा द्यायचा आणि कुणाच्या हातात हनुमान चालिसा द्यायची आणि मजा घेत बसायचं हे भाजपचं काम आहे असा आरोप मुख्यमंत्री करतायत. तिकडे काश्मीरी पंडितांना सुरक्षा नाही, पण इकडे महाराष्ट्रात टिनपाटांना सुरक्षा देताय असं म्हणत उद्धव ठाकरेंनी किरीट सोमय्या आणि नवनीत राणांवर निशाणा साधलाय.
मग तिकडे काश्मीरी पंडितांना सुरक्षा नाहीये. राहुल भट जे सांगत होते की माझी इकडनं बदली करा, बदली करा, पुन्हा मला जम्मूमध्ये न्या, ऐकलं नाही अजिबात. तिथे काश्मीरी पंडितांना सुरक्षा नाही, पण इथे भोकं पडलेल्या टिनपाटांना ही सुरक्षा देत आहेत, केंद्राची सुरक्षा.
हिंदुत्व टोपीत नसतं, मेंदूत असतं. तुम्ही भगव्या टोप्या दाखवत असाल तर संघाची टोपी काळी आहे का, असा सवाल मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलाय.
गेलो होतो. हिंदुत्व टोपीत नसतं, डोक्यात असतं. डोक्यात मेंदू असेल तर त्या मेंदूत हिंदुत्व असायला लागतं, टोपीमध्ये हिंदुत्व नसतं कधी. आणि भगवी टोपी घालून जर तुम्ही हिंदुत्व दाखवत असाल तर RSSची टोपी काळी का? मी
क्रिकेटपटू मियांदादचं उदाहरण देत उद्धव ठाकरे यांनी किरीट सोमय्यांवर खालच्या शब्दात टीका केली आहे. सरकार पाडण्यावरून मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधलेला आहे. पिकलेले आंबे पडत आहेत परंतु सरकार पडत नाही असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला.
आता 2.5 वर्ष झाली आपली, उद्धव ठाकरेला प्रशासन काही कळत नाही. हे सरकार कसं चालणार? हे आत्ता पडेल, मग पडेल, आणखीन पडेल. पिकलेले आंबे पडतात 2 वर्ष, पण सरकार नाही पडत आहे.
शिवसेना म्हणजे गटारातील बेडूक असून मुख्यमंत्र्यांना मोदींवर बोलण्याचा अधिकार नाही अशी टीका भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी केली.
भारतीय जनता पक्षाला असेल, मोदींना असेल, सर्टिफिकेट देतात. तुम्हाला मोदीवर बोलण्याचा अधिकार आहे का? तुमची कुवत काय आहे? तुम्ही तर म्हणेल गटरामधले मेंढक आहात तुम्ही. ते सत्ता लंपट झालेले आहेत.
मुख्यमंत्र्यांच्या सभेवर भाजपचे आमदार नितेश राणे यांनी देखील टीका केली आहे. मास्टर सभा नसून ही नस्तर सभा होती अशी टीका त्यांनी केली आहे. मुख्यमंत्री महाराष्ट्राला लागलेलं नस्तर असल्याचं देखील ते म्हणाले.
उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा विसर पडल्याचं दिसलं. उद्धव ठाकरे विकासाच्या मुद्द्यांवर बोलायचं विसरले, पेट्रोल डिझेलची महागाई कमी करण्याची जबाबदारी विसरले, अशी टीका चंद्रकांत पाटील यांनी केली. यानंतर एक नजर राजकीय वर्तुळातील टॉप 9 बातम्यांवर. 100 सभांचा बाप हीच आहे शिवसेना असं म्हणत संजय राऊत यांनी शिवसेना सभेतील गर्दीचा व्हिडिओ हा ट्विट केलेला आहे. तसंच आता या मैदानात असं खुलं आव्हान देखील त्यांनी विरोधकांना दिलंय. शरद पवारांवर आक्षेपार्ह टीका करणाऱ्या केतकी चितेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी फटकारलं. अशा लोकांवरती घरात काही संस्कार होतात की नाही असं मुख्यमंत्री म्हणाले.
आता येताना मी टीव्हीवरती बातमी बघितली, एक कोणतरी बाई आहे तिने शरद पवारांवरती कॉमेंट केली. फार विचित्र कॉमेंट आहे. काय घरी आई वडील आजी आजोबा भाऊ बहीण आहेत की नाही, संस्कार काय होतात की नाही तुमच्यावरती?
अभिनेत्री केतकी चितेनं पवारांची माफी मागावी अशी मागणी खासदार नवनीत राणा यांनी केली आहे. तसंच केतकी चितेनं केलेल्या वादग्रस्त पोस्टचा देखील त्यांनी निषेध नोंदवला. शरद पवार यांच्याविषयी वादग्रस्त पोस्ट केल्याप्रकरणी पुण्यातील भाजपचे प्रवक्ते विनायक आंबेकर यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली आहे. विरोधकांना फास लावण्याकरता PMLA, राजद्रोह आणि UAPA या कायद्यांचा गैरवापर झाला. पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रातील सरकारांनी सुद्धा या कायद्याचा वापर सनशीर मार्गाने सुरू करताच केंद्र सरकारचं डोकं ठिकाणावर आल्याचं सामनाच्या रोखठोकमधून सांगण्यात येत आहे. मुंबई महापालिका माफियांच्या हातातून जाणार अशी टीका भाजपचे नेते किरीट सोमय्या करतायत. युपी आणि गोव्यापाठोपाठ आता मुंबईत देखील शिवसेना संपेल असा इशारा त्यांनी दिलाय. देवेंद्र फडणवीस जेव्हापासून विरोधी पक्षनेते झाले आहेत तेव्हापासून राजकारणाचा स्तर जास्तच खालावलाय अशी टीका आमदार अमोल मिटकरी यांनी केली. मनसेच्या विधी विभागातील सर्वच वकिलांची टीम आज सकाळी 11 वाजता राज ठाकरेंना भेटणार आहे. मनसैनिकांना आलेली नोटीस आणि संदीप देशपांडे यांच्या जामीन अर्जावर आज चर्चा होण्याची दाट शक्यता आहे. खासदार संजय काका पाटील यांच्या मुलाच्या लग्नात अनेक मंत्र्यांनी उपस्थिती लावली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस एकत्र दिसले.